सोन्याच्या विविध शुद्धता असतात, त्यात चोवीस कॅरेट म्हणजे शंभर टक्के प्युअर सोने असे असते. तर ह्या विविध शुद्धता आपल्याला किंवा कॅरेट कॅल्क्युलेट करताना आपल्याला चोवीस हा आकडा खूप महत्त्वाचा आहे. तर शंभर टक्के म्हणजे चोवीस कॅरेट. तर तशा हिशोबाने आपण जर बावीस कॅरेट ही शुद्धता काढायची म्हटली तर बावीस कॅरेट हा एक्क्याण्णव पॉईंट सहा अशी शुद्धता येते.
चीन जाइबा तो बीएमजी पहले बुकिंग
ही काढताना आपण जर बावीस भागिले चोवीस गुणिले शंभर केलं तर आपल्याला एक्क्याण्णव पॉईंट सहा हा आकडा येतो. आता एक्क्याण्णव पॉईंट सहा म्हणजे कसं की त्या वस्तूत किंवा त्या दागिन्यात एक्क्याण्णव पॉईंट सहा टक्के सोनं आहे आणि बाकीचं जे आहेत ते उर्वरित धातू आहेत, मिक्स केलेले आहेत. तर आपण इथे ही एक बावीस कॅरेटचा दागिना बघू शकतो. ह्या दागिन्यात आपल्याला एक्क्याण्णव पॉईंट सहा टक्के सोने आहे. जसं आपण चोवीस कॅरेट म्हटलो तसं हे वेढणं किंवा हा एक सोन्याचा कॉईन किंवा बार आहे. तर ह्या चोवीस कॅरेट म्हणजे शंभर टक्के किंवा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आपण म्हणू शकतो असे सोने असते. अठरा कॅरेट म्हणजे पंच्याहत्तर टक्के, हेही आपण सिमिलर पद्धतीने कॅल्क्युलेट करू शकतो की अठरा भागिले चोवीस गुणिले शंभर म्हणजे हे पंच्याहत्तर टक्के सोने असते. तर आपण हा एक सोन्याचा अठरा कॅरेट मधला दागिना बघू शकतो. ह्यात पंच्याहत्तर टक्के सोने असते, उर्वरित पंचवीस टक्के हे विविध धातू असतात. तर आता आपण ह्यानंतर बघूया की सोन्याची शुद्धता आपण कशी चेक करतो. आपल्याकडे आपल्या दुकानात कॅरेट मीटर आहे, ज्यावर आपण सोन्याची शुद्धता चेक करतो आणि त्या शुद्धतेप्रमाणेच आपण दागिने विकतो किंवा खरेदी करतो. तर बावीस जसे आपण सांगितले तसे आपण एखादा नव्याण्णव पॉईंट पाच प्युरिटीचा म्हणजे जवळपास चोवीस कॅरेटचा वेढणे हे वेढणे आपण चेक करून बघूया. आता आपण कॅरेट मीटरमध्ये शुद्धता बघत आहे. हा नव्याण्णव पॉईंट पाच प्युरिटीचे वेढणे आहे आणि आता कॅरेट मीटरमध्ये आपल्याला दिसते की हे जे प्युरिटी नव्याण्णव पॉईंट पाच टक्के आहे. तर जनरली हे ग्राहकाच्या पुष्टीसाठी की किती कॅरेटचा किंवा काय शुद्धता आहे दागिन्याची आणि ग्राहकाकडून मोड खरेदी घेताना ग्राहकाशी शी एकदम पारदर्शक व्यवहार व्हावा ह्या ह्यासाठी कॅरेट मीटर जनरली वापरला जातो आणि आमच्या दुकानात ग्राहकाशी कुठलाही व्यवहार होताना कॅरेट मीटर हे वापरलेच जाते की त्याची अजिबात फसवणूक होऊ नये. अशा प्रकारच्या अधिक माहितीसाठी B M J on air ह्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.